क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले राज्य आदर्श शिक्षक पुरस्काराने डॉक्टर दत्तात्रय घुगरे सन्मानित. पेठ वडगाव येथील स्वातंत्र्य सैनिक मारुती गणपती पाटील आदर्श विद्यानिकेतन अँड ज्युनियर कॉलेज मिणचे मुख्याध्यापक डॉक्टर दत्तात्रय श्रीधर घुगरे यांना महाराष्ट्र शासनाच्या क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले राज्य आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजितदादा पवार व शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते झालेल्या मुंबई येथे भव्य सोहळ्यात हा मानाचा पुरस्कार डॉक्टर घुगरे यांना प्रदान करण्यात आला. यावेळी विद्यालयाच्या सचिव व मुख्याध्यापिका सौ एम डी घुगरे, पर्यवेक्षक एस जी जाधव, प्राध्यापक चंद्रकांत बागणे, डॉक्टर शिवराज घुगरे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर घुगरे यांच्या नेतृत्वाखाली शाळेत एक लाख चार हजार चारशे चाळीस सूर्यनमस्कारांचा विक्रमी उपक्रम, पाचशे पंचावन्न विद्यार्थ्यांसह शिवचरित्र पारायण तसेच एक हजार एकशे अकरा विद्यार्थ्यांसह संविधान पारायण असे असामान्य व प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली चारशे तेवीस राष्ट्रीय, दोन हजार सातशे नव्वद राज्यस्तरीय व चार हजार सहाशे सत्तर जिल्हास्तरीय खेळाडू घडले असून ते राज्यस्तरीय अभ्यासक्रम समितीचे तज्ज्ञ सदस्य म्हणूनही कार्यरत आहेत. शिक्षणासोबत सामाजिक कार्यातही त्यांची विशेष आघाडी राहिली आहे. त्यांनी अनेक गरजू, गरीब व अनाथ विद्यार्थ्यांना दत्तक घेत त्यांचे शिक्षण विनामूल्य केले आहे. हजारो वृक्षांची लागवड, पर्यावरण संवर्धन तसेच नैसर्गिक आपत्तीच्या काळात मदत कार्य हे त्यांचे समाजोपयोगी कार्य विशेष उल्लेखनीय आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील संस्थेने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत जिल्हा व राज्यस्तरावर उल्लेखनीय कामगिरी बजावली. याशिवाय डॉक्टर घुगरे हे अनेक शैक्षणिक व क्रीडा संस्थांवर पदाधिकारी म्हणून कार्यरत असून त्यांनी केलेल्या कार्याची दखल शासनाने घेतली आहे. त्यांच्या शैक्षणिक, सामाजिक व क्रीडा क्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल महाराष्ट्र शासनाच्या वतीने देण्यात येणाऱ्या या राज्यस्तरीय सन्मानाने त्यांचा गौरव करण्यात आला. या पुरस्कारासाठी शिक्षण उपसंचालक महेश चोथे, डाएट प्राचार्य डॉक्टर रमेश होसकोटी, माध्यमिक विभाग शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत यांचे मार्गदर्शन लाभले.
स्वातंत्र्य सैनिक माधव पाटील आदर्श विद्यानिकेतन अँड ज्युनियर कॉलेज, मिणचे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, डॉक्टर दत्तात्रय घुगरे.
संविधान वाचन पारायण आणि शिवचरित्र वाचन पारायण, सूर्यनमस्कार अशा जागतिक दर्जाच्या उपक्रमांचे संकल्प त्यांनी शाळेमध्ये राबवले आहेत.
यानंतर स्वीकारणार आहेत श्रीमती स्वाती जितेंद्र देसाई, सहाय्यक शिक्षक, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय व ज्युनियर कॉलेज, भुईंज, तालुका वाई, जिल्हा सातारा.
यानंतर संतोष नाईक, तुकाराम पाटील, प्रकाश कानूरकर, बाळासाहेब शिंदे, हरिदास निकम, डॉक्टर शशिकांत पुरी यांनी तयार.
मला असं वाटते मागच्या साधारणतः पन्नास वर्षापासनं ही योजना, हा कार्यक्रम जो आपण ह्या ठिकाणी सुरू केलेला आहे, ज्या माध्यमातून अतिशय मेहनतीनं आपल्या महाराष्ट्रातल्या शहरासोबतच ग्रामीण भागामध्ये देखील अनेक ठिकाणी.
राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार हा केवळ एक पुरस्कार नसून शिक्षकांनी समर्पण भावनेने केलेले ज्ञानदान, त्याग आणि त्यांच्या परिश्रमाचा हा सन्मान आहे. हा पुरस्कार शिक्षण क्षेत्रात नवीन ऊर्जा निर्माण करेल याची मला खात्री आहे. आज येथे ज्या एकशे नऊ शिक्षकांचा सन्मान आपण करत आहोत ते प्राथमिक व माध्यमिक स्तरावरील शिक्षक, कोणी आदिवासी पाड्यांवर कार्यरत असलेले, कोणी दिव्यांग विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणारे, कोणी क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रात तसेच स्काउट गाईडमध्ये योगदान देणारे आहेत. यातील प्रत्येक शिक्षकाचे कार्य महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद आहे. सोबतच ते सहकारी शिक्षकांना प्रेरणा देणारे देखील आहे. आपण सर्वजण राज्याच्या शिक्षण क्षेत्रात देत असलेले योगदान अमूल्य असेच.